खरं तर मी कमिटेड होतो की रोज एक लाईव्ह करायचं आहे, पण खरं सांगू थोडी गडबड होती. गडबड अशी होती की दिवसभर प्रचंड वर्कलोड आहे कामाचा, खूप सारे नवीन नवीन प्रोजेक्ट सुरू आहेत, खूप सारे प्रॉब्लेम्स पण आहेत. कसं सांगू तुम्हाला की प्रॉब्लेम्स पण आहेत आणि त्याच्यात मी कमिटेड आहे की मला संध्याकाळी एक लाईव्ह पण करायचं. त्यामुळे गडबड काय होती की संध्याकाळी आल्यावरती ना मला घरी खूप थकल्यासारखं होतं. म्हणजे आत्ता ट्रुली स्पीकिंग मला वरती सेकंड फ्लोअरला जाऊन स्टुडिओमध्ये जाऊन लाईव्ह करण्याची पण क्षमता बॉडीत राहत नाही आहे. याला मी जबाबदार आहे. जबाबदार यासाठी आहे की पहिली चूक काय होती माहिती आहे का, की हेल्थकडं दुर्लक्ष होतं आहे. म्हणजे जो व्यायाम झाला पाहिजे, रोज जे मेडिटेशन झालं पाहिजे ते व्यवस्थित होत नाही आहे आणि प्लस वर्कलोड खूप जास्त आहे, स्ट्रेस लेवल खूप जास्त आहे, तणाव खूप जास्त आहे. म्हणजे मी अगदी तुम्हाला काल परवा व्हिडिओ करून सांगितलं असेल की तणाव कसा कमी करावा, बट आत्ता तो तणाव माझ्यावरती प्रचंड आहे कामाचा, कारण नवीन काही प्रोजेक्ट्स आम्ही सुरू केले आणि त्यामुळं खूप थकल्यासारखं होतं. पण ती कमिटमेंट चुकू द्यायची नाही म्हणून आपण आज लाईव्ह बोलतो. सो विषय खूप छान आहे, मी विषय खूप लांबवणार नाही. मुलाला व्यवसाय सुरू करून द्यायचा आहे. फॅमिलीमध्ये प्रत्येक बापाची, प्रत्येक आईची इच्छा असते की सर मुलाचं काहीतरी करायचं आहे, म्हणजे मुलाला सेटल करायचं आहे, मुलीला सेटल करायचं आहे, आपल्या मुलाबाळांना सेटल करायचं आहे. आणि मग आता नोकऱ्यांची परिस्थिती जेव्हा खराब होते तेव्हा बऱ्याच पालकांच्या मनामध्ये किंवा बऱ्याच आईवडिलांच्या मनामध्ये ही एक शंका असते की मग सर नोकरीऐवजी एखादा व्यवसाय सुरू करून देता येईल का, किंवा आम्ही आता रिटायरमेंटच्या अगोदरच जे जॉब करतात ते रिटायरमेंटच्या अगोदरच आम्ही एखादा व्यवसाय सुरू करून देऊ शकतो का मुलाला. किंवा काही पालकांचं असतं की सर आमचा फॅमिली बिझनेस आहे, मग मुलाला याच्यातच आता कंटिन्यू करू देत, असं काही करता येईल का. तर अशा प्रश्नांची उत्तर देण्यासाठी खरं तर आज व्हिडिओ करतो. आज नेहमी एवढी एनर्जी नाही, खरं तर नाहीच राहते. मागच्या कालही मी असंच झालं, एनर्जी नाही राहते. सो हे मूळ विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक लेसन आहे माझ्या स्वतःकडून की ना आयुष्यात म्हणजे काय होतं की तुम्ही किती काम करू शकता याच्यावरती काही बंधनं आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं, हेल्थवर फोकस करणं खूप गरजेचं. स्ट्रेस लेवल कमी असेल तर तुम्ही संध्याकाळपर्यंत काम करू शकता. आत्ता असं होतं की माझ्यावर तणाव, स्ट्रेस लेवल खूप जास्त आहे कामाचं, वर्कलोड जास्त होतोय आणि मॅ मॅनेजमेंट थोडंसं चुकतंय, म्हणजे मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो. त्यामुळे काय होतं की मग थकून गेल्यासारखं होतं संध्याकाळी, मग असं नाही व्हायला पाहिजे, राईट. सो त्यासाठी उद्यापासून जरा पॅटर्न चेंज, उद्या खूप खूप फुल टू एनर्जीमध्ये काम करेल. सो याच्यापूर्वी किती चुका झाल्या सोडून द्यायचं, मी याच्या पुढं काय करू शकतो याच्यावर फोकस करायचं, हे एक महत्त्वाचं लेसन आणि आपण सुरू करूया. <coughs> सर मुलाला व्यवसाय सुरू करून देत असताना सगळ्या पालकांनी घ्यायची पहिली काळजी, सर थोडंसं कटू बोलतो, आपल्या मुलावरती किंवा मुलीवरती तुम्ही कसलाही उपकार करत नाही आहात, ठीक आहे, किंवा ती तुमची जबाबदारीच आहे असंही मी म्हणत नाही, बळजबरी पण नाही आहे आणि गरज पण नाही आहे. आता तुम्ही म्हणताल सर हे तर सगळंच कन्फ्युजन झालं, म्हणजे काय बोलताय तुम्ही? सर साधं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा एखादे पालक आपल्या मुलाबाळांसाठी व्यवसायासाठी काही करण्याचा विचार करतात तेव्हा आम्ही सांगू तीच पूर्व दिशा, आम्हाला भरपूर सारं काही कळतं किंवा आम्ही तो सगळा अभ्यास केला आहे, आजकालच्या पोरांचं काय खरं आहे, हे पण खूप घातक आहे, हे पण नाही झालं पाहिजे. Number one. Number two, आता तुला आम्ही नाही करणार तर कोण करणार, आणि आमच्याशिवाय कोण आहे तुला, आणि मग करून द्यावं लागेल तर आम्हालाच करून द्यावं लागेल, हे पण घातक आहे, हेही नाही झालं पाहिजे. नंबर थ्री, त्याला जर जे काही करायचं आहे ते त्यांनी जर निवडलं असेल तर तो त्याचा योग्य कसा निर्णय हे निश्चित तुम्ही त्याच्याकडून समजून घ्या. पण जर अडचणीच्या काळात किंवा प्रोसेस वाईज जर ते चुकीचं होत असेल किंवा काही गडबड वाटत असेल तर तुम्ही त्याच्यासोबत ठामपणे उभं राहा की ठीक आहे, अडचण आली आहे, नो प्रॉब्लेम, करूयात, सोबत काम करू, मिळून करू, काहीतरी दोघं मिळून सोल्युशन शोधू, तर मुलं बाळं व्यवसायामध्ये स्थिर स्थावर होऊ शकतात. आणि सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं, कम्पेअर करणं बंद करा. Don't be compare. तुम्हाला जर वाटत असेल ना तुमच्या मुलांनी स्वतःच्या पायावरती उभं राहत असेल तर नोकरीवाल्यांचं काय आहे की आता मी नगरमध्ये राहतो म्हणून मी तुम्हाला इथलचा एक ट्रेंड सांगतो की मुलगा कुठंतरी कॉलेजमध्ये शिकायला टाकतो, तो पुण्याला जातो, कशी बशी त्याला एखादी नोकरी लागली की इकडं आईबाप सगळ्या गावाने ढिंडोरा करायला मोकळे, हा मुलगा पुण्यात लागलाय, फ्लॅट घेतला. म्हणजे आमच्याकडे ट्रेडिशनल कन्सेप्ट आहे नगरमधल्या लोकांमध्ये, तुमच्याकडे असेल तर मला कमेंट करून सांगाल बरं का, की मुलगा जॉबला लागलाय, फ्लॅट घेतला पुण्यात, पन्नास लाखाचा घेतला, ऐंशी लाखाचा घेतला. हे जे आईबाप करतात प्लीज नका करू यार. तुम्ही तुमचा मोठेपणा मला माहिती, तुम्हाला आनंद होतोय की पोरगा स्वतःच्या पायावरती उभं राहतोय, पण तुमच्या बोलण्यामध्ये तो दर्प जास्त असतो आनंदापेक्षा. आमचं लय भारी आहे हे तुम्ही करता, मग तुमचे ऐकून आमचे आईबाप, ठीक आहे, मी काय सांगतो, दुसऱ्या कोणा मुलाचे आईबाप ते टेन्शनमध्ये येतात, ते त्याच्या घरच्या मुलाला जाऊन बघ, उदाहरण म्हणून सांगतो, बघ त्या समीरचे आईवडील काय ते खुश आहेत, त्या आपल्या त्या समीरला पुण्याला जॉब लागलाय, तो असं करतोय, त्याला एवढा पगार आहे म्हणतात, त्यांनी फ्लॅट घेतला. आपल्या मुलावरती प्रेशर करू नका दुसऱ्यांच्या मुलाबाळांचं सक्सेस बघून. कदाचित आपलं सक्सेस हाय लेवलचं सक्सेस असेल, थोडा वेळ लागेल, व्यवसायामध्ये स्थिर स्थावर व्हायला थोडा वेळ लागतो. मी मागं पण एकदा व्हिडिओ केला होता, मी या घटकापर्यंत, या लेवलपर्यंत आत्ता जे तुमच्यासोबत बोलू शकतो ना, याच्यात माझ्या आईचा प्रचंड मोठा वाटा आहे आणि वडिलांचाही तितकंच आहे. कसं माहिती आहे, माझे वडील ना बारावीत असताना एक्सपायर झाले.
प्रचंड अवघड परिस्थिती. वडील अशा वेळी एक्सपायर झाले जेव्हा करिअर माझं सगळ्यात महत्त्वाचं रोलर कंडिशनमध्ये होतं. वडील एक्सपायर झाले, पण तोपर्यंत त्या घट त्या दिवसापर्यंत वडिलांनी कधीही मला प्रत्येक गोष्टीला सपोर्ट केला की बाबा तुला जे करायचं ते कर, तुला जे वाटतं ते कर, तुला अभ्यास करायचा कर, तुला करायचं नको तू नको करू. आई त्यानंतरही, आता आई माझी क्लास वन ऑफिसर होती, गव्हर्नमेंट जॉब करत होती, पण आईने असं कधी म्हटलं नाही की बाळा तुला जे हवंय ते तुझ्या पद्धतीने तू करू नको, आता मला जे वाटतं तेच तुला करायला हवं, तुला लवकर स्थिरस्थावर व्हायला हवं. नाही नाही, आईने खूप छान सांगितलं, बाळा दोन हजार अठराला मी रिटायर होणार आहे, तोपर्यंत तुझं काहीतरी तुला व्यवस्थित करता येतं का ते बघ. हे खूप गरजेचं आहे हो. हे फॅमिलीमध्ये जर तुम्हाला मुलांना व्यवसायामध्ये जर पारंगत करायचं असेल तर पहिली लढाई घरच्यांसोबत आहे. प्रत्येक मुलाची, प्रत्येक उद्योजकीय तरुणाची पहिली लढाई घरच्यांसोबत आहे. अपेक्षांचं ओझं त्यांच्यावरचं कमी करावं लागेल. तिथून काही लगेच पैसे उभे राहतील. लग्न झालेलं नसेल तर तुझं हे पहिले सेटल झालं पाहिजे, मग त्याच्यानंतर तुझं लग्न होईल. आणि या असल्या गोष्टींकडे लग्न होत असतील का? हे लग्नाचं प्रेशर एक भयानक घातक आहे. तुम्हाला काय वाटतं, चुकीचं आहे की बरोबर आहे? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर ते प्रत्येक आईबापासोबत शेअर करा बरं का, की माझं जे म्हणणं आहे त्यांना पटवून द्या असं मी नाही म्हणत, पण हे माझ्या मनातलं आहे. त्यांचं काय मत आहे कमेंटमध्ये मला वाचायला ऐकायला खूप आवडेल. सर ते लग्नाचं प्रेशर बंद करा, होईल आपल्या मुलाचं लग्न, खरंच होईल, टेन्शन घेऊ नका. कारण का माहिती का, प्रॉब्लेम असा आहे की हे सगळं करताना त्याच्यावरती जर अशा छोट्या छोट्या गोष्टींचं प्रेशर, उत्पन्नाचं प्रेशर, सेटलमेंटचं प्रेशर असेल तर ती व्यक्ती त्याच्या व्यवसायामध्ये फोकस नाही करू शकत. खरं की खोटं, बरोबर की नाही? नंबर टू, सर थोडा वेळ लागतो, त्यामुळे त्याच्याऐवजी तुमच्यामध्ये पेशन्स जास्त हवेत की सुरुवातीला कठीण काळ असेल, एका लेवलनंतर तो ऑटोमॅटिकली डेव्हलप होईल आणि डेफिनेटली आपल्याला वर्कआउट करता येईल. लक्षात येतं? मग आता प्रश्न असा उभा राहतो की पालकांनी मुलांसाठी जेव्हा व्यवसायाच्या संधी शोधायच्या असतील तेव्हा नेमकं काय, कुठून सुरुवात केली पाहिजे, राईट? सुरुवात या दिशेपासून केली पाहिजे. आपल्या मुलाला सगळ्यात पहिले काय आवडतं, आपल्या मुलाचं नक्की कोणत्या बिझनेसमध्ये म्हणण्यापेक्षा कोणत्या सेक्टरमध्ये इंटरेस्ट जास्त आहे, त्या सेक्टरला पहिले आयडेंटिफाय करायला हवं. मग जे सेक्टर तुम्ही निवडताय, जे मुलासाठी जे सेक्टर निवडताय त्या सेक्टरमध्ये, वाक्य समजून घ्या बरं का, त्या सेक्टरमध्ये सध्या डिमांड्स आहेत का? महत्त्वाचं हे आहे की आपली आवड असणं हे भाग वेगळा, आणि मार्केटला त्या रिलेटेड कोणत्या एखाद्या बिझनेसला डिमांड आहे का हे शोधावं लागेल. नंबर थ्री, जर डिमांड असेल तर सप्लाय किती होतोय हे शोधावं लागेल, ठीक आहे. आणि सप्लाय जर व्यवस्थित नसेल, जर तिथं काही तुम्हाला गॅप सापडले मार्केटमध्ये, जर काही आयडेंटिफाय झालं तर एक छानसा मार्केट सर्वे करून मग आपली पुढची पायरी म्हणजे आपण ॲज अ पालक म्हणून आपल्या मुलासाठी किती फंड्स उभे करू शकतो. जर तुम्ही काही तुमचे सेव्हिंग्स करून ठेवले असतील, तुमच्या व्यवसायातून अगोदर काही पैसे उभे करू शकत असाल तर साधारणतः एक नाही म्हटलं, उदाहरण म्हणून सांगतो, एक दहा लाखाचा व्यवसाय असेल तर किमान दोन चार लाख रुपये तुमच्या खिशात असावे लागतील. त्यावरतीच कॅपॅसिटी, कोणता बिझनेस केला जावा, या सगळ्या गोष्टींची गणितकं डिपेंडंट असतील, राईट? सो महत्त्वाचं काय असेल, की तुम्ही जर ॲज अ पॅरेंट्स म्हणून जर हेल्प करणार असाल तर साधारण फंडिंग वाईज तुम्ही काय हेल्प करू शकता. जर समजा काहीच पैसे नसतील तरी काही हरकत नाही, पण मग अशा वेळी आपल्याला काही बँक लोन मिळू शकेल का, तुमच्या नावावरती काही बिझनेस होऊ शकेल का, हे खूप महत्त्वाचं आहे. लक्षात येते मी काय सांगतोय ते? सो जरी पैसे नसतील तरी घाबरू नका. अशाही काही बिझनेस अपॉर्च्युनिटी असतात की जिथे फारसे पैसे लागत नाही, कमी पैशामध्ये कमी भांडवलामध्ये आपण सुरू करू शकतो. आता इथे कमी पैसे आणि कमी भांडवल म्हणजे आजकाल ते यूट्यूबवर येणारे फालतू व्हिडिओज नाही की काहीतरी उगाच थंबनेल लावून मूर्खात काढायचा प्रकार, तसं नाही आहे. सिम्पल आहे. आपल्याला असे व्यवसाय निवडावे लागतील की बाबा ट्रेडिंगच्या व्यवसायाने करू, होलसेलिंग करू किंवा काही थोडा माल घेऊन आपण मार्केटला विकू, अशा सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मी काय म्हणतो लक्षात आलं का? आता काही कमेंटमध्ये पण मी काही लोकांचं वाचतो की सर काय करावं ते सुचत नाही. डेफिनेटली आपण त्या प्रश्नावरती येणार आहोत. कोणता बिझनेस करावा हे स्पेसिफिकली सांगण्यापेक्षा कोणता सिलेक्ट करावा याची मेथड तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. समजा मुलाला व्यवसाय सुरू करून द्यायचा आहे, वयवर्ष काय असतं मुलांचं साधारणतः वीस एकवीसशे पासून एक पंचवीसपर्यंत, गरम रक्त असतं, करण्याची जिद्द असते, वेळ आली तर बी टू सी पण करू शकतात, बी टू बी पण करू शकतात. पण पण बी टू बी थोडंसं त्रासदायक आहे. वाय एकवीस ते पंचवीसच्या पोराचं मोठ्या कंपनीचा परचेस मॅनेजर किंवा मालक पटकन ऐकून घ्यायला तयार होत नाही. त्यासाठी पब्लिक स्किल्स किंवा कम्युनिकेशन स्किल खूप स्ट्रॉंग असावे लागते. बी टू सीमध्ये प्रोबेबल चान्सेस आहेत की बाबा थोडं कम्युनिकेशन बरं आहे आपल्या मुलाचं, तर मग तो मार्केटला बी टू सीचे बिझनेसेस करू शकतो. मी काय म्हणतो लक्षात आलं का? दुकान टाकणे, हॉटेल टाकणे हेच आता सक्षम पर्याय असं नाही आहे. Manufacturing sector, service sector, retail sector किंवा ट्रेडिंग सेक्टर पैकी काहीही आपण करू शकतो, आपल्या मुलाला करायला लावू शकतो, अडचण नाही. कोणते स्किल यावे लागतील तर मला असं वाटतं सिम्पल आहे. Communication skill, approach to the customer, marketing, sales, branding, promotion, costing कसं काढलं पाहिजे, खर्च कसा वाचवला पाहिजे, या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. I I know शिक्षण पद्धतीमध्ये यातल्या बऱ्याचशा गोष्टी आजही शिकवल्या जात नाहीत, थेरॉटिकल काही गोष्टी होत असतील काही कोर्सेसमध्ये, प्रॅक्टिकल नाही. त्यामुळे असं काही होऊ शकतं का ह्यावर विचार करायला हवा की जो व्यवसाय निवडताल, जो मुलासाठी एखादा कोणता व्यवसाय निवडताल त्या व्यवसायामध्ये कुठंतरी अगोदर इंटर्नशिप करता येईल का, जिथे पैसे नाही मिळणार फारसे पण अनुभव येईल की हा व्यवसाय कोणत्या पद्धतीने केला जातोय. किंवा असं काही होईल का की त्या रिलेटेड भरपूर सारं भरपूर सारी माहिती काढली जाईल पहिले आणि मग मार्केट सर्वे करून टप्प्याटप्प्यामध्ये पावलं उचलली जाते. काय म्हणतो लक्षात आलं? Right. So it's more dependent तुम्ही सर्वे कसा करता. तर मला असं वाटतं जरी आपण यूट्यूबवर भेटत असलो पण यूट्यूबवरच्या बऱ्याचशा वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज या व्हिडिओजमध्ये मेजरली काय होतं की ते तुम्ही टार्गेट कस्टमर असता त्या व्हिडिओचे, की त्यांना एक तर व्ह्यूज आणायचेत म्हणून थंबनेल एकदम अट्रॅक्टिव्ह आहे की माझ्या घरी बसल्या बसल्या कस्टमर येतात. हे पण एक प्रकार चालू आहे सध्या. दुर्भाग्य उरलेले मशिनरीवाले आहेत सगळे, की मशिनरीवाले व्हिडिओ बनवतात, त्यामुळे डबल गडबड होते.
Simple. Grey. G R
यापेक्षा आपण काय करू शकतो, छोटा कोणताही व्यवसाय निवडू शकता का हे बघा.
C
पहिलं महत्त्वाचं वाक्य, जो व्यवसाय निवडताल त्याला ग्राहक कसे मिळू शकतील याच्यावर फोकस करावा लागेल.
मधला S grey
लक्षात येते मी काय सांगतोय? जो व्यवसाय निवडताल त्याच्यात ग्राहक कसे मिळतील याच्यावर focus करावा लागेल.
E
पहिले ग्राहक मिळणं महत्त्वाचं आहे.
E
तुम्ही जे पैसे तुमच्याकडे सेव्हिंग्जमधले ते मशिनरी सेटअप प्रोडक्शनवरती लावून उपयोग होणार नाही. तुम्ही तुमच्या घरी जागाच आहे, तुमच्या घरी अमुक आहे, तुमच्या घरी तमुक आहे, doesn't matter, right?
K R E
आम्ही आत्ता चावडी जरी रन करत असतो, चावडीमध्ये आम्ही एखादा उद्योग सुरू कसा करावा हे सांगतो, तरी पण मी त्यापेक्षा एक वेगळं स्टार्टअप पण आता मधल्या काळात सुरू केलं ट्रेड एक्सपर्ट नावाने, की जे तुम्हाला ग्राहक मिळवून देण्यासाठीचं कन्सल्टेशन करतं किंवा ग्राहक डायरेक्टली मिळवून देतं.
L S S
मला पर्सनली असं वाटतं, मला जर कोणी सांगितलं मला चावडीची सर्व्हिस घेतली पाहिजे की ट्रेड एक्सपर्टची सर्व्हिस घेतली पाहिजे, तर मी स्वतः निर्णय घेईल की मी चावडीपेक्षा ट्रेड एक्सपर्टकडे जाईल.
latest.
पहिले ट्रेड एक्सपर्टकडून समजून घेईल की सर how to sell, विकलं कसं जाईल, ते फार महत्त्वाचं आहे how to स्टार्टपेक्षा. मी काय म्हणतो लक्षात आलं का? It's more matters की तुम्ही कोणत्या पद्धतीने करताय. आपल्या मुलासाठी सुद्धा कोणताही व्यवसाय निवडताना, मग ते दुकानदारी धंदा असो, मॅन्युफॅक्चरिंगचा धंदा असो, सर्व्हिस सेक्टरमधली इंडस्ट्री असो, त्याचा सेल कुठे होईल, विकलं कुठं जाईल हे शोधावं लागेल. हे जर शोधला तर डेफिनेटली व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने उभा राहू शकतो आणि तुम्हाला पुढे ग्रीप पण करता येऊ शकतं. लक्षात येत आहे? <clears throat> काही लोक प्रश्न विचारतात, सर तुम्ही सांगता हे सगळं पटते, नेमकं काय करावं हे कळत नाही. मग याच्यासाठी माझा एक बिझनेस आहे, तो बिझनेस तुम्हाला माहिती आहे कोणता, <laughs> टेन्शन घेऊ नका, सगळ्यांनी ती करण्याची गरज नाही. आज तुमच्यासाठी खूप छान एक न्यूज पण सांगणार आहे. खरं तर आजचं हे ते न्यूजसाठीच आहे. आपण येत्या रविवारी उद्योग मंथन करतोय, बऱ्याच लोकांना माहिती असेल, ज्यांना शक्य असेल ते त्या उद्योग मंथनला येतील. बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला कॉल करून ॲडमिशन तुम्हाला घेता येईल. पण पण समजा तुम्ही उद्योग मंथन घेतलं, वाक्य ऐका बरं का, सतराशे पन्नास रुपये उद्योग मंथनची एक वेळची फी आहे, किंवा तुम्ही आमची एखादी झूम मीटिंग घेतली, किंवा तुम्ही माझ्या पर्सनल कन्सल्टन्सीला पैसे भरून जरी आलात, किंवा तुम्ही चावडीचा एखादा ट्रेनिंग प्रोग्राम घेतला, माझा असेल कोणत्या फॅकल्टीचा असेल, आणि आणि त्यावेळेस तुमची बिझनेस आयडिया फायनल झाली किंवा नाही झाली, त्यानंतर आम्ही एक स्पेशल उपक्रम सुरू करतोय, ज्यांनी पहिले कोणती ना कोणती चावडी कट्टा नावाने कोणती ना कोणती सर्व्हिस घेतली या लोकांसाठी. काय नावाने? चावडी कट्टा. हा चावडी कट्टा असणारे वर्षभर प्रत्येक शनिवारी फक्त अशा लोकांसाठी ज्यांनी पहिले एखादी चावडीची सर्व्हिस घेतली, त्याची एका वर्षाची फी पाचशे रुपये असणार. आणि मग इथे गप्पा मारत बसणार आपण. म्हणजे आज नाही चर्चा सॉर्ट आउट झाली तर पुढच्या वेळेस करू, परत पुढच्या वेळेस करू, परत पुढच्या वेळेस. आणि माझ्यासारखे तुमच्यासारखे असंख्य लोक, कारण झूमवर असणार ना, असंख्य लोक एकत्र राहणार, मजा येणार. सो ज्यां ज्यांनी यापूर्वी आत्ता जे कोणी व्हिडिओ बघतायत, ज्यांनी ऑलरेडी चावडीचा एखादा कोर्स घेतलेला आहे, सर्व्हिस घेतलेली आहे, त्यांच्यासाठी ही फॅसिलिटी आहे. बाकीच्या लोकांसाठी यूट्यूब डेफिनेटली आहे, how to स्टार्टमध्ये मी असणारच आहे, राईट? सो आज एक महत्त्वाचं लेसन आपण काय समजून घेतोय मुलांसाठी व्यवसाय, मग आता मॅन्युफॅक्चरिंगचे व्यवसाय इन्व्हेस्टमेंटवाले असतील, ट्रेडिंगचे व्यवसाय थोडे सोपे असतील. त्यामुळे तुम्हाला आता चॉईस करावं लागेल, आपल्याला मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जायचं आहे, ट्रेडिंगमध्ये जायचं आहे की सर्व्हिस सेक्टरमध्ये जायचं आहे. कोणते व्यवसाय पाहिजेत यूट्यूबवर आपले भरपूर सारे व्हिडिओज आहेत, त्यातून तुम्हाला समजेल. पण मला असं वाटतं की पहिले जे आज जे सगळं सांगितलं हे बेसिक पक्का करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यांना याच्यात अजूनही कन्फ्युजन असेल मग त्यांच्यासाठी आपला रविवारचा उद्योग मंथन असतो की बाबा सर बिझनेसच्याच नावं सांगा डायरेक्ट, की बाकीचं सगळं आम्हाला माहिती आहे सगळं. त्यांनी मग मंथनला या, सतराशे पन्नास रुपये त्याची फी असते आणि डेफिनेटली it workout, मग त्याला काही अडचण नाही. ठीक आहे, म्हणजे मग सतराशे पन्नास रुपये असते. ज्यांना ॲडमिशन करायचं असेल त्यांनी आपला कॉल सेंटर बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला फोन करून ॲडमिशन घ्या. ठीक आहे, सो वर्कआउट करता येईल प्रोबॅबली. छानपैकी चर्चा करा, आपल्या मुलांशी चर्चा करा, त्यांच्या आवडीनिवडी जपा, वेळेप्रसंगी त्यांच्या पाठीशी उभं राहा, थोडंसं पडू द्या, आदळू द्या, आपटू द्या, पण तुम्ही जर सपोर्ट केला, आपली मुलं तुमच्या अनुभवाने आणि त्यांच्या स्वतःच्या एक्सपिरियन्सने डेफिनेटली स्वतःचा बिझनेस सुरू करू शकतील. सो जेवढी चांगली नोकरी मिळून जो आनंद मिळतो, मी तुम्हाला गमतीशीर माझ्या स्वतःच्या अनुभवाहून सांगतो, म्हणजे तुमच्या शेवटचं वाक्य लक्षात राहील. नेहमी मी माझ्या आसपास, माझं बी एस सी ॲग्री शिक्षण झालं होतं, तर नेहमी मी आसपास असं ऐकायचो की आमचा एक मित्र what ever, समजा कोण पी एस आय होतं आहे, कोण एस टी आयची तयारी करत आहे, कोण काय करत आहे, कोण काय करत आहे, तर ते सगळे छान असतील. तर मी असं माझ्या आईला सांगायचो, अरे बघ ना माझा मित्र असं करतोय, मग ते असं करतात. तर आई मला डिमोटिवेट नाही करायची, मला सपोर्ट करायची, राईट. आणि काय होतं, कुठेही म्हणजे कोणत्याही प्रायव्हेट सेक्टरमध्ये किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉब करून एक शेवटी पगारच मिळवायचा ना, दुसरं काय करायचं. पण मला आनंद आहे की मी माझं स्वतःचं एक एम्पायर उभं करू शकलो, स्वतःचं नाव करू शकलो. जे शासकीय नोकरीत किंवा कुठे जॉबवर लागून करणार होतो ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये उलटं मी जास्त पॉवरफुली करू शकलो, स्वतःची क्रिएटिव्हिटी वापरू शकलो आणि मला चांगला पगार आहे चावडीमध्ये. एखाद्या गव्हर्नमेंट एम्प्लॉयला मिळतो तर क्लास वन ऑफिसरला जेवढा पगार मिळतो तेवढा मला माझ्या इथे कंपनीतून मला माझा पगार मिळतो, वरती कंपनीचं प्रॉफिट वेगळं. म्हणजे एका I S ऑफिसरला जेवढा आत्ता किंवा तुम्ही आय टीमध्ये जॉबला असाल तर जेवढा तुमचा पगार असेल ना त्यापेक्षा निश्चित माझा पगार जास्त असेल. प्लस माझं स्वतःचं आज अस्तित्व आहे मार्केटमध्ये, म्हणजे दुसऱ्याच्या इथे मी चाकरी नाही करत आहे, तर स्वतःचा ब्रँड स्वतःच्या पद्धतीने डेव्हलप करतोय, आवडीने करतोय आणि डिमांडेबल आहे. म्हणजे जे चावडी करतीये, जे मी करतोय ते मला माहिती आहे की महाराष्ट्रात भारतात खूप कमी लोक आहेत. सो फिलिंग प्राऊड पण आहे, स्वतःबद्दल बरं वाटतंय की आपण वेगळं काहीतरी करतोय आणि त्यातच पॅशन आणि प्रोफेशन एकत्र आहे. हे माझी थॉट आहे. तुमची पण थॉट तुमच्या मुलाबद्दल अशी असेल तर डेफिनेटली तुमचा मुलगा स्वतःच्या पायावरती उभा राहू शकेल. अपेक्षा करतो आजचे कंटेंट आवडलं असेल. थोडा आज जरा एनर्जी डाऊन आहे, त्यामुळे डोळे पण तुम्हाला असे बारीक बारीक वाटत असतील, माझे आवाजही थोडासा आहे, सो त्याबद्दल माफी मागतो. पण उद्या मात्र मी सकाळी एक्सरसाइज वगैरे मेडिटेशन सगळं करून संध्याकाळी फ्रेश मूडमध्ये नवीन एक विषय घेऊन भेटणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून डेफिनेटली सांगा. Thank you, thanks, bye bye.